छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील साहित्य आणि उपकरणं खरेदीसाठी वेळ जातो अशी नेहमीच ओरड असते. त्यामुळं अनेक दानशूर व्यक्ती किंवा संस्था देणगी स्वरूपात सीपीआरला काही वस्तू आणि उपकरणं देत असतात. पण C P R प्रशासनाकडून त्याचा योग्य वापर होत नसल्याचं दिसून येतंय. चार वर्षांपूर्वी मार्वलस इंजिनियर आणि इनरव्हील क्लबकडून मिळालेल्या तीन चाकी इलेक्ट्रिकल वाहनाचा वापरच होत नाही. हे वाहन सध्या अक्षरशः धूळ खात पडून आहे. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला शासनाच्या निधीतून अनेक अत्याधुनिक उपकरणं आणि वस्तू मिळतात, पण काही वेळा गरजेची उपकरणं आणि साधनांची कमतरता जाणवते. शासनाच्या निधीतून अशी साधनं मिळण्यास वेळ लागत असल्यानं रुग्णसेवेसाठी म्हणून काही दानशूर व्यक्ती किंवा संस्थांना प्रशासनाच्या वतीनं मदतीचं आवाहन केलं जातं. त्या आवाहनाला चांगला प्रतिसादही लाभतो. त्यातून अनेक संस्था किंवा दानशूर व्यक्तींकडून सीपीआरला विविध वस्तू आणि उपकरणं दान स्वरूपात मिळत आहेत. पण फुकट मिळालेल्याची किंमत नसते असं इथं दिसून येतंय. चार वर्षांपासून मार्वलस इंजिनियर आणि इनरव्हील क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं सुमारे पाच लाख रुपये किमतीची तीन चाकी इलेक्ट्रिकल गाडी देण्यात आली होती. औषधं, इतर वस्तू आणि काही वेळेला रुग्णांसाठी सुद्धा या वाहनाचा उपयोग करणं अपेक्षित होतं. सुरुवातीला काही महिने या वाहनाचा वापर झाला, पण नंतर ही गाडी वापराविना पडून आहे. गेली अनेक वर्ष या वाहनाचा वापर झालेला नाही. त्यामुळं वैद्यकीय अधीक्षक कार्यालयासमोरील जागेत हे इलेक्ट्रिकल वाहन अक्षरशः धूळ खात पडून आहे.